पण ऊनच आहे, पण सावली असं झाड मोठं नाही. इथं आहे बघा, इथं घालताय का? तिथं जरा सावली आहे.
अरे बापरे बाळा, पाणी पा घे बोलून काय हे घे. हाय बघा गुलमोहर.
मी कबीर गायकवाड, युवा संयोजक, गुलमोहर डे ग्रुप सातारा. अ, गुलमोहर डे ही कन्सेप्टच नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये सागर गायकवाड चित्रकार आणि पी बी तारू या सरांनी अ, एक छोटंसं बाबा एक मेला सुट्टी असते तर आपण तेव्हा ड्रॉइंग करू वगैरे वगैरे असं करून त्या लोकांनी साताऱ्यातल्या खूप संवेदनशील नागरिकांना किंवा कवी म्हणा, कवी लोक असतील, फोटोग्राफर्स असतील, त्या सगळ्या लोकांना त्यांना एकत्रित केलं. आणि हे गुलमोहर डेचं सत्ताविसावं वर्ष आहे. सत्ताविसाव्या वर्षात पदार्पण करत असताना आम्हाला खूप चांगली उत्सुकता आहे की अठराव्या वर्षी गुलमोहर डे आम्हाला सगळ्यांना हाती दिला, आमच्या युवा सगळ्या पिढीकडे त्यांनी हँडओव्हर केला. आणि गेली सहा वर्ष झालं आम्ही हे सगळं बघतोय, हे सगळं अनुभवतोय आणि हे करताना एक वेगळी वेगळी मजा येते. साताऱ्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून खूप साऱ्या शहरातून इथं आपले क- संवेदनशील नागरिक उपस्थित होत आहेत, कलाकार मंडळी येत आहेत आणि इथं दरवर्षी खूप चांगल्या चांगल्या चित्रकारांचे चित्र प्रात्यक्षिक, शिल्पकारांचे शिल्प प्रात्यक्षिक वगैरे आपण कर ठेवत असतो. आत्ता राहुल सुतार नावाचे इचलकरंजीचे खूप चांगले चित्रकार आहेत, ते आलेत. सोहेल सय्यद नावाचे बारामतीचे चित्रकार आहेत, त्यांचं एक आत्ता इथं आपल्या मागच्या साईडला सुरू आहे प्रात्यक्षिक. आणि अ, आबालवृद्ध सगळेजण इथं सामील होऊन चित्रकले स्पर्धेचा अनुभव घेत आहेत. लाईव्ह म्युझिक आहे, कॅलिग्राफीचे आपले डेमो सुरू आहेत. अ, खूप चांगलं वाटतंय गुलमोहर डे आपण आणि आम्ही असंच अविरतपणे सुरू ठेवू असं मी सातारकरांना ग्वाही देतो.